सच्चिदानंद अवस्था ही पदवी प्राप्त करण्याचं सामर्थ्य फक्त नरदेहाकडे आहे आणि तो नरदेह, तो मनुष्यदेह भगवंतांनी आम्हाला विना सायास दिला. परमादरणीय आमच्या मनीषाताई सरपंच होत्या, पण त्यांच्या प्रयत्नातनं खरं तर आजचं सौजन्य त्यांचंच आहे. आणि मला वाटते सौभाग्यवती शारदाताई पवार, बरोबर ना नावं, या मंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण टाळ्या याकरता वाजवायच्या, टाळ्या वाजवा म्हटलं की मनापासून वाजवत जा, कौतुक करावं आपण एकमेकांचं, नाही का? कारण टाळ्या याकरता वाजवायच्या की कुणीतरी पुढे यावं लागतं, कुणीतरी खारीचा वाटा उचलावा लागतो, तेव्हा हा सगळा जगन्नाथाचा रथ चालतो. एकट्या दुकट्याचं हे काम नाहीये. परमात्मा गोपालकृष्णाला एकट्याला धनुष्य त्या गोवर्धन पर्वताला करांगुळी लावून उचलता आला असता, त्याला अवघड नव्हतो, त्याला उचलता आला असता. पण त्यांनी सगळ्यांना काठ्या लावायला सांगितल्या. बहुता जनांचे मुखी यश घ्यावे, सगळ्यांना सांगितलं काठ्या लावा, आणि मग सगळ्यांनी मिळून तो गोवर्धन पर्वत उचलला, असा भाव भगवंतांनी निर्माण केला. हे सगळं धर्मकार्य प्रत्येकाने आपापल्या परीने करायचंय. त्यामुळे आपण सगळे भाग्यवान आहोत, इथे उपस्थित आहात. आपली उपस्थिती इथे फार महत्वाची आहे. नुसत्या देहाची नाही, मनाची उपस्थिती असली पाहिजे. कीर्तनामध्ये जागेपणी कीर्तन श्रवण केलं पाहिजे, नाहीतर मग ब्रह्मानंदी टाळी लागायला वेळ लागत. काही लोक कीर्तनामध्ये डोलतात, दोन प्रकारे डोलतात. काही लोक खरंच कीर्तनात डोलतात आणि काही लोक खरंच डोलतात, आहे की नाही? कुठेतरी तंद्री लागलेली असते. ट्रँगल निवडूनच आम्ही बसतो. आम्हाला कीर्तनकार पण दिसला पाहिजे, देव पण दिसला पाहिजे आणि आमच्या चपला पण दिसल्या पाहिजेत. असं सगळी सोयी सुविधा करून श्रोतृवर्ग बसतात. मी इथलं नाही सांगत, पण आपण अत्यंत जागेपणी कीर्तन श्रवण करूया. तुकोबारायांच्या या अभंगाला स्पर्श करायचा आहे. अत्यंत गोड अभंग आहे. अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय आम्हाला माहिती नाही तशातला भाग नाही, कारण आमच्या रक्तामधलं रसायनच आहे तुकोबा आणि ज्ञानोबा. आमच्या जगण्याचा भाग आहे, अविभाज्य घटक आहे. महाराष्ट्रात, सबंध भारतामध्ये वारकरी संप्रदायाचा जर आज आवाका आपण पाहिला तर ज्ञानोबा आणि तुकोबा या नावाशिवाय आम्हाला आता पर्याय नाही उरला. कारण एवढा प्रचंड मोठा वारकरी संप्रदाय आहे. इथल्या माणसांची मन, मनगट आणि मेंदू बळकट करण्याचं काम आमच्या संतांनी केलंय. ज्ञानमूर्ती ज्ञानदेव, नाममूर्ती नामदेव, भक्तिमूर्ती तुकोबाराय, शांतिमूर्ती एकनाथ महाराज, शक्तिमूर्ती समर्थ रामदास स्वामी, निळोबाराय या पंचप्राण या सगळ्याच संतांनी आम्हाला आमची मन, आमची मनगट आणि आमचा मेंदू विकसित कसा होईल याचा पदोपदी प्रयत्न केला. कारण समाजाला आलेली मरगळ, समाजाला आलेली निद्रा सहन नाही झाली. कारण अरे बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून याकरता संतांचं अंतःकरण करचळलं, कळवळले आणि आईच्या हृदयामुळे, आईच्या हृदयाने आम्हाला उपदेश करायला सुरुवात केली. प्रस्तुतच्या अभंगामध्ये तुकोबारायांनी भगवंताशी एक विशिष्ट अतूट असं नातं जोडलं, अलौकिक अशी सिद्धावस्था प्राप्त केली. साधकावस्थेतून सिद्धावस्थेकडे झालेला प्रवास आणि त्या प्रवासाच्या उच्चतम टप्प्यावर पोहोचल्यानंतर तुकोबारायांनी भगवंतांशी केलेला संवाद, केलेलं गुज म्हणजे आजचा अभंग आहे. विठ्ठल.
वैदिक धर्माच्या पुनरुत्थानासाठी जगद्गुरु आद्य शंकराचार्यांपासून सगळ्या संतांनी आपापल्या परीने प्रयत्न केले. भक्तीच्या प्रांतामध्ये तुकोबारायांसारखा आगळा वेगळा संत, काय परिस्थिती होती महाराजांची. एक काळ असा होता की तुका शेठ म्हणून लोक ओळखायचे. आमची कनकाई माता तुकोबांना कधी सोन्याचं कडं हातात घातल्याशिवाय बाहेर पाठवत नव्हती. प्रचंड श्रीमंती होती, घेणाऱ्यांच्या रांगा असायच्या, भरभरून दुकान चालायचं, भरभरून 14 पोती भरून उरतील एवढी कर्जखतं घरात होती लोकांची, प्रचंड श्रीमंती होती. पण बघता बघता दारिद्र्य आलं आणि महाराज म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बलिया दुष्काळे पीडा केली, बरे झाले देवा बाईल कर्कशा. बरं झालं देवा, माझ्या संसाराला मिळालेले चटके, आणि आम्ही माणसं अशी नतद्रष्ट आहोत की आम्हाला चटके बसले कीच आम्ही तुझ्याकडे येतो. सहज सुखासीन माणूस कधीही तुझ्या दारात येत नाही. अहो आमचं सोडा, साधी परीक्षेला जाणारी पोरं गणित इंग्रजीचा पेपर असला की मारुतीरायाकडे जातात. एरवी जाता का आपण? नाही. तिथून असाच नमस्कार करतो मारुतीला आपण, आहे की नाही? प्रपंचामध्ये सगळं सुख असेल, सगळं अलबल असेल तर आम्हाला भगवंत आठवत नाही. तुकोबाराय म्हणतात, जो संसार तापे पोळला तोची परमार्थी भला. ज्याला संसाराचे चटके सहन करायला मिळाले तो परमार्थामध्ये टिकला. बरं झालं देवा दुष्काळ आला, बरं बरं झालं आवलीसारखी कर्कश बाई मला सौभाग्यवती म्हणून मिळाली. खरं तर 12 वर्ष अव्याहतपणे चाललेला दुष्काळ महाराष्ट्र आणि दुर्गादेवीचा दुष्काळ म्हणून ज्या दुष्काळाची नोंद करावी असा दुष्काळ, गुरं ढोरं मरत होती, कर्जखत इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाकावी, सगळं रिकामं करावं आणि पांडुरंगाशी हितगुज करावं. भगवंता, हे सख्या, हे पांडुरंगा, लोकांनी म्हणावं तुकोबा वेड लागलं, अशा रस्त्याने निघालं की म्हणायचे बघा येडा तुक्या चालला म्हणून.